घरच्या घरी हॉटेलसारखी नाही तर हॉटेलपेक्षा कैकपटीने चविष्ट अशी फिश थाळी आज मी बनवते आहे. त्यामध्ये आहे झणझणीत अशी Fish curry, कुरकुरीत असे Fish fry. Fish fry बरोबर खाण्यासाठी हॉटेलमध्ये जसं सर्व केलं जातं तसंच मी आज घरी कचुंबर बनवलं आहे, ज्याला आपण सॅलेड देखील म्हणू शकतो. सोबतच मी इथे भाकरी देखील बनवल्यात. कुरकुरीत अशा गरमागरम भाकरी मी इथे सर्व केल्यात. अशा पद्धतीने आपली ही थाळी जी आहे ती मी आज बनवली आहे. चला आता ही थाळी मी कशी बनवली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. नॉनव्हेज खाण्याचे शौकीन असाल तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय केलीच पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे चिलापी मासा घेतलाय. 1 किलो जवळजवळ हा मासा आहे. फिश फ्रायसाठी हा मासा एकदम उत्तम आहे, कारण हा खूप चवदार लागतो. सगळ्यात आधी मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2-3 वेळेस आपल्याला हे मासे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत मसाला व्यवस्थित मुरतो. 3-4 वेळा मासे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता इथे आपण मॅरिनेशनची तयारी करू. सगळ्यात आधी मी इथे एक पूर्ण लिंबू यामध्ये माशांमध्ये पिळून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. सर्व ड्राय मसाले एक एक करून ॲड करायचे. त्यामध्ये मी हळद ॲड केली, त्यानंतर लाल तिखट ॲड करायचं आहे, धना पावडर ॲड करायची. त्यानंतर मी इथे घेतला आहे फिश फ्रायचा मसाला, तो पूर्ण एक पॅकेट आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. या मसाल्याने देखील फिशला खूप छान टेस्ट येते आणि सगळ्यात महत्त्वाचं आलं लसूण पेस्ट देखील यामध्ये ॲड करायची. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला फिशवर छान कोट करून घ्यायचा आहे. सर्व मसाला मी छान फिशवर व्यवस्थित असा कोट करून ठेवला आहे. फिश फ्रायसाठी कोटिंग देखील महत्त्वाची असते. त्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून एवढा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यानंतर त्याच्या दुप्पट मी रवा घेतला आहे आणि 1 टेबलस्पून एवढाच मी मैदा देखील घेतलेला आहे. आता ही कोटिंग देखील व्यवस्थित टेस्टी लागावी म्हणून मी इथे यामध्ये देखील ड्राय मसाले ॲड करत आहे. त्यामध्ये आहे लाल तिखट, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि फिश फ्रायचा मसाला. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून आता आपल्याला दोन्ही बाजूने फिश छान कोट करून घ्यायचे. आता व्यवस्थित असा मसाला मी एकजीव केला आहे. आता हे व्यवस्थित असे फिश आपल्याला दोन्ही साईडने कोट करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आता सर्व फिश इथे मी कोट करून घेतलेत. हे पहा, सर्व फिशवर छान मसाला आपला एकदम व्यवस्थित असा लागलेला आहे. आता फिश मॅरिनेट करून झालेत, पण हे आपल्याला जवळजवळ 2 तासासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे, जेणेकरून यावरचा मसाला जो आहे तो परफेक्टली माशांवर चिटकून राहील. नाहीतर मग आपण लगेचच फ्राय करायला घेतले तर कोटिंग निघून जाणार आणि फिश कुरकुरीत होणार नाही. आता Fish fry बरोबर खाण्यासाठी मी कचुंबर बनवते आहे. त्यासाठी मी इथे कोबी घेतलाय. कोबीच्या वरील पानं जी आहेत ती 2-3 लेअर काढून टाकायचे असतात. हे पहा अशा पद्धतीने. आता कचुंबरसाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे. आता इथे टोमॅटो, कांदा आणि कोबी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता हे सर्व चॉप करून घेणार आहोत. आता सर्व चॉप करून झाल्यानंतर यामध्ये देखील आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. यामध्ये मी एक लिंबू ॲड केला आहे. इथे मी लाल तिखट घेतलं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. चाट मसाला, आमचूर पावडर, सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता कचुंबर देखील इथे बनवून रेडी आहे. Fish curry बनवण्यासाठी मी इथे वाम मासा घेतला आहे. फिश करीसाठी वाम मासा चांगला लागतो, त्यामुळे इथे मी वाम मासा घेतला आहे. पाव किलो हा वाम मासा आहे. हा मासा देखील आपल्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
मासे मी स्वच्छ धुवून ठेवलेत आणि इथे मी वाटणाची तयारी करते. त्यासाठी मी इथे कांदा आणि खोबरं घेतलंय. कांदा खोबऱ्याचं इन्स्टंट असं वाटण मी इथे तयार करून घेते आणि या वाटणामध्ये मी दुसरं काहीच ॲड करणार नाही, कारण मी आलं लसूण पेस्ट ही आधीच बनवून ठेवलेली आहे. त्यामुळे इथे फक्त मी कांदा आणि खोबरं वाटून घेते आणि आता इथे वाटण देखील तयार आहे. मासे बनवणं सगळ्यात सोपं असतं. मोजून 5 मिनिटात ही भाजी तयार होते. सगळ्यात आधी इथे मी पॅनमध्ये तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. तयार वाटण ॲड करायचं. वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं, कारण हे वाटण आपण भाजून घेतलेलं नाही, डायरेक्ट केलेलं वाटण आहे. त्यामुळे तेलामध्ये हे छान एकदा परतून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे, ती देखील तेलामध्ये छान परतून घ्यायची. त्यानंतर बेसिक मसाले ॲड करायचे. मी लाल तिखट ॲड केलं आहे, धना पावडर ॲड केली, चवीनुसार मीठ ॲड करायचं. त्याचबरोबर तुमच्याकडे फिश करीचा मसाला असेल तर तो ॲड करा. मी इथे कांदा लसूण मसाला ॲड केला आहे, तो ॲड केला तरी देखील चालतो. आता सर्व मसाले ॲड करून झालेत. आता सर्व एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटे मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये 1 कप एवढं पाणी ॲड करायचं. परत एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला छान परतला आहे. आता त्यामध्ये फिश ॲड करायचे. खूप साधी सिंपल अशी ही माशांची भाजी आहे. फक्त योग्य प्रमाण माहीत असलं की भाजी बनवणं सोपं जातं. मासे देखील मसाल्यांमध्ये मी छान परतून घेतलेत. आता गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता 5च मिनिटात भाजी आपली बनवून तयार आहे. शेवटला मी यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे आणि इथे तुम्ही भाजीचा लुक पाहू शकता. भाजी बनवून तयार आहे. आता इथे मी Fish fry करायला घेतले. फिश देखील आपले छान मॅरिनेट झालेले आहेत. हे फिश तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता किंवा शालो फ्राय देखील करू शकता. मी इथे आज डीप फ्राय करत आहे. एक एक करून मी इथे सर्व फिश हे फ्राय करून घेते. आणि आता शेवटी मी इथे बाजरीच्या भाकरी करून घेते.
बाजरीचं पीठ जेवढं जास्त मळून घेतलं जातं तेवढ्या भाकरी छान मऊसूत होतात, त्यामुळे पीठ 2-3 मिनिटे छान मळून घ्यायचं. अशा पद्धतीने आता आपल्या इथे भाकरी देखील बनवून तयार झाल्या आहेत आणि मस्त असे कुरकुरीत Fish fry देखील मी इथे कचुंबर बरोबर सर्व केले आहेत. अशा पद्धतीने आपली फिश थाळी इथे बनवून रेडी आहे आणि आम्ही सर्व आता इथे जेवायला देखील बसलो आहोत. अशाच थाळी रेसिपीज पाहण्याचे शौकीन असाल तर मला कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू एका नवीन छान रेसिपीसह. तोपर्यंत पाहत रहा Pallavi's recipe. Thanks for watching.